पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी आली की अनेक पेपर असतील किंवा टीव्ही चॅनल असतील तर ते एक सर्वे करतात की तरुणांना राजकारणाची माहिती आहे का. राष्ट्रपतींचं नाव विचारतात, उपराष्ट्रपतींचं नाव विचारतात, त्यांच्या भागातील आमदारांचं नाव विचारतात. अनेकांना सांगता येत नाहीत, अनेक निष्कर्ष काढून मोकळे होतात की तरुणांना हल्ली राजकारणात रस राहिला नाही, तरुणांना राजकारणाची माहिती नाही. परंतु असे अनेक तरुण असतात की त्यांना राजकारणाची इतकी डिटेल माहिती असते की त्यांना अगदी पॉलिटिकल गुगल म्हटलं तरी चालेल. आज आपल्याकडे असेच एक पॉलिटिकल गुगल आलेले आहेत, वेदांत श्रीनिवास जकोटिया. वेदांतचं वैशिष्ट्य म्हणजे वेदांत साधारणतः वयाच्या अकराव्या बाराव्या वर्षांपासून तो राजकारणाशी संबंधित आहे. खरं तर त्याच्या घरात राजकारणाची पार्श्वभूमी अजिबात नाही, परंतु त्याला जी आवड लागली राजकारणाची तर त्याच्यातून तो ते सगळं फॉलो करत गेला. प्रामुख्याने सोशल मीडिया, टीव्ही चॅनल्स हे सगळं पाहता पाहता त्याला म्हणजे एक सांगायला आवडेल मला की आसामपासून ते केरळपर्यंत कुठल्याही खासदाराचं नाव त्याला विचारलं तर तो सांगू शकतो, त्या खासदाराच्या विरोधात कोण उभा होतं तेही सांगू शकतो. अनेकदा तर तो गावात कुठल्या गावात कोणाला किती मतदान झाले हेही सांगू शकतो. तर वेदांत आज आपल्यासोबत आलेला आहे. म्हणजे एक आत्ताच आमचं एक सहज चर्चा चालली होती, मी आपलं एक विषय होता म्हणून विचारलं की वेदांत तुळजापूरमध्ये काय होईल, राणा जगजित सिंह निवडून येतील का? तर खरोखर वेदांत तू काय सांगितलं मला ते जरा सांग बरं पुन्हा.
राणांना जरा अवघड जाईल यावेळेस, कारण त्यांच्याच गावातून आता लोकसभेत अं, त्यांच्या बायकोला काहीतरी अं, सहाशे मतांची पिछाडी भेटली होती. ओमदारा सहाशे मतांनी आघाडीवर होते आणि जर ओमदारांनी निवडणूक प्रतिष्ठेची केली तर राणांचं जिंकणं मला अवघड वाटतंय.
बर, आता साधारणतः तू सगळं सोशल मीडिया पाहतोयस, टीव्हीवर पाहतोयस, तर तुझा असं काय फील आहे की महाराष्ट्रात यावेळी कुणाचं सरकार येऊ शकतं?
आता ते खूप अं, अं, लवकर झालं सांगायला, कारण लाडकी बहीण योजना विदर्भमध्ये काय करते स्पेशली, म्हणजे शिवसेना आणि ठाकरे गट दोघांना किती जागा येणार तर जवळपास आता प्रिडिक्टेबल झाले, पण भाजप आणि काँग्रेसला किती जागा येणार ते जरा सांगणं आता अवघड आहे, कारण ज्याला जास्त जागा येईल भाजप आणि काँग्रेस त्याची सरकार बनेल असं मला वाटतं. आणि त्यांची मेन फाईट भाजप विरुद्ध काँग्रेस विदर्भमध्ये होणार आहे.
पण काय म्हणजे लाडकी बहीण योजनेला काँग्रेसला काही तोटा होईल लाडकी बहीण योजनेचा?
असं कारण मला दिसत आहे, कारण सुनील केदारांनी आता अं, त्यांचे एक कार्यकर्ता असा काहीतरी सांगितलं आलं की त्यांचाच कार्यकर्ता होतो असं काही लोक आरोप करतात, मला माहित नाही. ते कोर्टामध्ये गेले पी I L करायला की लाडकी बहीण योजना बंद करा. आता सुनील केदारांचं पण एक वक्तव्य एक नागपूरच्या न्यूज चॅनलच्या न्यूजपेपरमध्ये आलं होतं की सर्वात पहिलं काम आम्ही लाडकी बहीण बंद करण्याचं करणार आपण सरकार आल्यावर.
तर त्याचा मोठा फटका बसू शकतो, त्याचा मोठा फटका बसू शकतो.
तर काहीतरी शिजत आहे असं मला वाटतंय, म्हणजे असं दिसतंय, कारण विदर्भात खूप अशी लाडकी बहीणची लाट वाटते असं मला, कारण विदर्भ मध्य प्रदेशच्याच बाजूमध्ये आणि सेम बिहेवियर असतो तिकडच्या लोकांचा. आणि मध्य प्रदेशमध्ये आपण बघितलं लाडकी बहीण योजनासारखीच योजना राबवली गेली होती आणि त्याचा काय फायदा झाला?
म्हणजे मध्य प्रदेशात शिवराज सिंह चौहानांचं सरकार जे होतं त्यांनी लाडकी लाडली बहिणा योजना आणली, तर त्याचा खूप चांगला इफेक्ट झाला होता का?
हो, त्याच्यामुळेच म्हणजे मी सांगू शकतो की ते जिंकले.
त्याच्यामुळे जिंकले.
हा, त्याच्यामुळेच.
म्हणजे एक तर ते स्टॅलिनचा मुलाचा स्टेटमेंट होता आणि दुसरा हे होता, हे दोन कारणांमुळे खूप नाराजी होती तिकडे शिवराज सिंग चौहान बद्दल असं मला दिसतो दिसत आहे.
हम्म.
म्हणजे त्यांच्या दोघां शिवराज सिंग चौहान बद्दल खूप नाराजी. दोन हजार अठरा मध्ये पण त्यांची सरकार थोडी थोडक्यातच पडली होती, सात आमदार काय एकशे सात आले होते त्यांचे, एकशे पंधरा म्हणजे.
हो.
मग ते त्याला ते झाल्यानंतर आता खूप अँटी, सगळे सर्वे बघा तुम्ही मध्य प्रदेश आधीचे, लाडली बहीण योजनेच्या आधीचे, की सगळ्या सर्वेमध्ये काँग्रेस काँग्रेस काँग्रेस, हवा पण काँग्रेस काँग्रेस काँग्रेस. कर्नाटक नंतर लोक म्हणायला लागले की मध्य प्रदेश काँग्रेस जिंकणार, मध्य प्रदेश काँग्रेस. राहुल गांधी म्हणायला लागला आम्ही दोन दीडशे जागा जिंकणार. पण लाडली बहिणा योजना जी आली त्यातून असा असर पडला विधानसभेत की पूर्ण विधानसभा बदलून गेली.
पण महाराष्ट्रात तसं होऊ शकेल असं तुला वाटतं?
आता ते म्हणजे मला असं एवढं वाटत नाही, कारण महाराष्ट्रात खूप काय वेगळा फॅक्टर, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश वेगळा म्हणजे सिच्युएशन वेगळे.
काय काय फॅक्टर?
महाराष्ट्रात पहिली गोष्ट ते एक उमेदवार सर्वात महत्वाचा असतो.
हम्म.
ते सर्वात देशात तुम्ही बघा सर्वात जास्त उमेदवाराचं महत्व कोणत्या राज्यात आहे तर महाराष्ट्रात आहे.
हम्म.
इकडे लोकल उमेदवाराची ताकद हे किती आहे त्यावर निर्भर करतो की कोण जिंकणार. म्हणजे
पण आता महाराष्ट्रात जर समजा आपण आता मी जर तुला विचारलं की महाराष्ट्रातले पहिले तीन नेते जे तुला आवडतात, तरुणांना आवडतात, सोशल मीडियावर त्यांना चांगला म्हणजे तरुणांकडून चांगला प्रतिसाद मिळतो, तर ते तीन नेते महाराष्ट्रातले सांगू शकशील तू?
असे तीन नेते तर सर्वात आधी आमचे ओमदादा आहे म्हणजे धाराशिवचे, त्यांची एक अनरिअल पॉप्युलॅरिटी, अशी अशी पॉप्युलॅरिटी कुठेच बघितली नाही.
हम्म.
म्हणजे मी एवढे लोक म्हणजे एक शिरूरच्या कार्यक्रमामध्ये ते गेले होते, शरद पवार साहेब आले, आदित्य ठाकरे साहेब आले, अमोल कोल्हे साहेब आले खासदार, एवढा प्रतिसाद दिसला नाही. पण जेव्हा ओमदादा आले तेव्हा असा प्रचंड प्रतिसाद त्या कार्यक्रमच्या म्हणजे गर आवाज असो की लोकांचा प्रतिसाद, ते म्हणजे बघत राहिलो फक्त मी ते.
हम्म. हम्म.
आणि आता नंबर दोन वर देवेंद्र फडणवीस साहेब आहे. देवेंद्र फडणवीसांची पॉप्युलॅरिटी म्हणजे त्यांना विकास पुरुष म्हटलं. आता जरा काय जरांगे फॅक्टरमध्ये त्यांची थोडीशी पॉप्युलॅरिटी मराठवाड्यात फक्त थोडीशी कमी झाली आहे आणि थोडीशी पक्षफुटी वगैरे थोडीशी असे मीडियामध्ये काय पक्षफूट झाली त्यामुळे थोडीशी, पण त्यांची एक युथ मध्ये त्यांची एक पॉप्युलॅरिटी विकास पुरुष म्हणून, म्हणजे जे युथ आहे अर्बन एरियाचे आणि middle class urban upper middle class लोक आहेत अर्बन एरिया, त्यांच्यामध्ये त्यांची खूप पॉप्युलॅरिटी आहे.
हम्म. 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 हम्म.
नागपूर विदर्भ पट्ट्यात त्यांची पॉप्युलॅरिटी आहे. कारण मुंबई मेट्रो असो, पुणे मेट्रो असो, नागपूर मेट्रो असो, अटल सेतू असो, कोस्टल रोड असो, सगळे त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट केले, त्यांच्यामुळे त्यांची पॉप्युलॅरिटी खूप आहे. आणि तिसरा चेहरा म्हणजे नितीन गडकरी साहेब, कारण नितीन गडकरी गडकरींची जी इमेज आहे ती सगळ्या पक्षाच्या समर्थकांना आवडते, असे नेते आहेत. म्हणजे तुतारी समर्थक असो, ठाकरेंचे समर्थक असो, काँग्रेसचे सुद्धा समर्थक असो, त्यांच्यामध्ये पण गडकरी साहेबांची पॉप्युलॅरिटी आहे.
बर.
त्यांनी अशी एक स्वतःची वेगळी इमेज केली आहे, म्हणजे त्यांच्या कामातून असो की त्यांच्या वक्तव्यातून असो, एकदम काय म्हणतात असे एक सामा चांगले नेत्यांची त्यांची इमेज केली.
हम्म. पण असं म्हणतात की अजित पवार जे असं बिंदास बोलतात, बेधडक बोलतात, ते खूप आवडतात तरुणांना, ते खरं असं वाटतं तुला?
नाही, आता मला असं, कारण आता जे तरुण खूप ते असे त्यांना थोडंफार म्हणजे थोड्या लोकांना ते आवडतात, ते असे काय म्हणतात ते जरा अग्रेसिव्ह होतात, पण जास्त म्हणजे अट्रॅक्ट करतो लोकांना, ते असं निगेटिव्ह जातो कधी कधी, कारण थोडेसे असे वक्तव्य झाले होते मध्ये, ते लोकांना जरा आवडेल नाही, आवडले नाही.
हम्म. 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 आणि एकनाथ शिंदे?
नाही, एकनाथ शिंदेची इमेज जरा अशी काय म्हणजे एवढी पण ठीकठाक आहे, ओके ओके थोडीशी तरुणांमध्ये, म्हणजे एवढी पण चांगली नाही आणि एवढी पण वाईट नाही, अशी म्हणजे मिडल मध्ये न्यूट्रल.
पण एकनाथ शिंदे तर गणपती असो गणपतीला जातात, दहीहंडीचे जो महोत्सव आहे त्यासाठी त्यांनी गोविंदांसाठी खूप चांगल्या त्या योजना आणल्या, तरी पण तरुणांमध्ये फार त्यांची क्रेज आहे असं तुला वाटत नाही?
नाही, क्रेज तर नाही म्हणजे असं दिसत काय, राग पण नाही, क्रेज पण नाही, मध्ये मध्ये म्हणजे सो सो
बर. आणि शरद पवार, आता शरद पवारांबद्दल, कारण शरद पवार शेवटी म्हणजे आज महाराष्ट्रातले सर्वात ज्येष्ठ नेते आहेत आणि आता जर आपण पाहिलं तर शरद पवारांकडे खूप इन्कमिंग पण होते, तर तू म्हणजे शरद पवारांची इमेज कशी आहे आता तरुणांमध्ये हेही सांग, आणि त्यांच्याकडे जे आता इन्कमिंग होते म्हणजे अनेक लोक येत आहेत तर त्याच्यावर तुझं काय रिडिंग आहे तेही सांग.
क्रेज सांगू तर आपल्याला डिवाइड करायला लागेल. अर्बन युथ मध्ये एवढी क्रेज नाही दिसत आहे मला, पण ग्रामीण भागात तुतारीची एक लाट चालू आहे मला असं दिसतंय, पूर्ण लाट चालू आहे तुतारीची, एक सहानुभूती पूर्णपणे पवार साहेबां पवार साहेबांसोबत आहे.
हम्म.
ते असं आता लोकसभेत पण आपल्याला दिसलं नाही, आता पण दिसत आहे की तुतारीची एक ग्रामीण भागात एक प्रचंड लाट दिसते ना तुतारीची, पश्चिम महाराष्ट्रात जवळपास ग्रामीण भागात.
बर. आणि त्यांच्याकडे जे लोक येत आहेत सगळे त्याच्याबद्दल काय?
आता काय झालं, जे अजित पवारांकडे अजितदादांकडे आमदार गेले ते सगळ्यांना थोडी थोडी हे काय नाराजी होती मतदारसंघात.
हम्म.
आणि काय झालं, भाजपकडे चांगले नेते होते, जसं आपण एक तुम्हाला एक विधानसभा होतो, कागलमध्ये समरजित घाटगे होते आणि खेड आळंदीमधून अतुल देशमुख होते, असे वडगाव शेरीमधून बापूसाहेब पठारे होते, असे असे अनेक नेते, इंदापूरमधून हर्षवर्धन पाटील घ्या आपण, ते गेले नाही आता पण त्यांची चर्चा चालू आहे.
हम्म. हम्म.
ते सगळ्यांची एक ताकद होती की जर ते भाजपच्या चिन्हावर लढले असते तर खूप काट्याची टक्कर झाली असती, पण आता ते तुतारीकडे गेले तर तुतारीला एक नवीन ऊर्जा भेटते अशा नेत्यांमुळे, एक नवीन ऊर्जा तुतारीला भेटायला लागली.
हम्म. हम्म.
आणि शरद पवार साहेबांबद्दल मी एक सांगतो, त्यांची एक क्वालिटी आहे जे कोणत्याच म्हणजे नेत्यामध्ये असं दिसली नाही की जसा एकदम भारी उमेदवार ते सिलेक्ट करतात, म्हणजे दुसऱ्या पक्षाचे एकदम बेस्ट उमेदवारला पण ते स्वतःकडे कसं खेचून आणतात, म्हणजे घेऊन येतात, त्यांची एक नंबर क्वालिटी.
हम्म. हम्म.
म्हणजे आपण लास्ट स्टेशन निलेश लंके बघू, सुनील शेळके बघू, असे असे एकदम भारी उमेदवार त्यांनी स्वतःकडून आणून ठेवले आणि असे असे त्यांनी महाराष्ट्रात आमदार केले आपले स्वतःचे.
हम्म. पण देवेंद्र फडणवीस तुला आवडतात, ते विकास पुरुष आहे असं म्हटलं जातं, पण त्यांच्याकडे पण ही क्वालिटी आहेच ना, म्हणजे त्यांनी सुद्धा खूप चांगले उमेदवार आणले होते दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत, तर दोन हजार चौदा असेल, एकोणीस असेल.
नाही नाही म्हणजे उमेदवारांबद्दल मला असं वाटतं की शरद पवार साहेब थोडेसे देवेंद्र फडणवीस साहेबांवर पुढे आहे, कारण उमेदवारीबद्दल थोडेसे देवेंद्र फडणवीस साहेबांनी थोडी चूक पण केली. म्हणजे माढ्याचं आपण एक्झाम्पल बघू, धैर्यशील मोहितेला जर भाजप काय झाली ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये गेली यावेळेस, तिकीट म्हणजे खूप खूप जागे जिथे काट्याची काही गरज नव्हती तिकडे कापून टाकले तिकीट, आणि जिकडे कापायची गरज होती तिकडे त्यांनाच परत देऊन टाकलं.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे काय भाजपला महाराष्ट्रात मला असं वाटतं पाच सहा जागांचं नुकसान झाला.
लोकसभेला.
हा, माढा आपण बघू, आपण मुंबई नॉर्थ सेंट्रल बघू, पुन्हा महाजनला जर तिकीट दिलं असतं तर पुन्हा महाजन आरामात जिंकली असती.
हम्म हम्म बर.
आता असंच आपण माढामध्ये मोहितेंना तिकीट दिलं असतं मोहिते सहज निवडून आले असते.
हम्म बरोबर.
असंच खूप जागे झालं. म्हणजे
बरं, आत्ताच्या विधानसभा निवडणुकीत मुंबई हा खूप महत्वाचा मुद्दा राहणार आहे. मुंबईमध्ये ज्या जागा आहेत त्या मुंबईमध्ये आता सध्या भाजप आणि शिवसेना तर आहेच, त्याचबरोबर आता ही शिंदे सेना आहे, काँग्रेसची तिथे ताकद वाढली कारण काँग्रेसचे खासदार निवडून आले तिथे. तर ह्या मुंबईमध्ये काय होऊ शकतं पुढच्या निवडणुकीत?
आता मुंबई एक फॅक्टर होता जो लोकसभेमध्ये नव्हता, पण विधानसभेत खूप मोठा फॅक्टर असणार आहे, तो म्हणजे मनसे फॅक्टर.
बर.
कारण आता पण मुंबईत आपण बघू तर राज ठाकरेंची पॉप्युलरिटी खूप जास्त आहे. मुंबईत आज पण तरुण त्यांना मानतात, आणि जे ठाकरेंचा मतदार आहे उद्धव ठाकरेंचा, तोच राज ठाकरेंचा मतदार आहे. म्हणजे जो गेन राज ठाकरेला होईल, राज ठाकरे साहेबांना, तोच उद्धव ठाकरेंचा लॉस होईल.
बर.
आणि ज्या ज्या भागात मनसेची ताकद आहे म्हणजे शिवडी, माहीम, भांडूप, विक्रोली, मागाठाणे हे सगळे जागा पारंपरिक ठाकरे गटाच्या जागा आहे.
किती मनसेचे किती आमदार निवडून येऊ शकतात?
आता एक तर मला असं वाटतं शिवडी आरामात येईल, बाळा नांदगावकर काका आहे ते आरामात निवडून येणार.
कोण आहे शिवडीमधून? हम्म हम्म
अजून माहीम मला वाटतं नितीन सरदेसाई आरामात निवडून येणार. आणि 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 भांडूपमध्ये जर चांगला उमेदवार दिला म्हणजे अमित ठाकरे जर स्वतः उभे राहिले तर त्यांचा चांगला चान्स आहे. आणि वरळीमध्ये खूप टफ फाईट होणार आहे. म्हणजे आदित्य ठाकरे आज फक्त पाच दहा हजार मतांनी पुढे फक्त. आता पुढे काय होतो, कारण सचिन अहिर किंवा सुनील शिंदे या दोघांनी चुपी मदत पण केली ना संदीप देशपांडेंना तर होऊ शकतो काय.
हम्म म्हणजे मुंबईमध्ये जो आपण म्हणतोय की मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि काँग्रेसची त्यांना जर जोड मिळाली तर मुंबईमध्ये खूप चांगलं करू शकतात, तर ते मनसे फॅक्टर त्याला मोठ्या प्रमाणात सुरुंग लावतोय असं दिसते.
आणि लोकसभेत मुंबईत चार जागा जिंकल्या आपण असं म्हणतो महाविकास आघाडी, पण मतदान आपण जर टोटल बघितला तर भाजप दोन लाख मतांनी पुढे होते म्हणजे महायुती.
बर.
आणि दुसरी गोष्ट आपण बघू की पारंपरिक शिवसेनेची जागा होती तशी वरली फक्त सहा हजाराची लीड भेटली, माहीम शिवसेनेला लीड भेटली शिंदेच्या, म्हणजे जिथे शिवसेना भवन आहे मेन तिथेच महायुतीला लीड भेटली.
हा हा.
वडाला तो पण एक मराठी भाग आहे, मराठी बहुल भाग. मागाठाणे जिथे पारंपरिक शिवसेनेचा आमदार निवडून होते. भांडू भांडूपमध्ये फक्त तीन हजारची ट्रेल भेटली, दिंडोशी फक्त एक हजारची ट्रेल, अशी खूप जागा आहे. चेंबूरमध्ये फक्त दोन हजारची ट्रेल भेटली.
आणि असे खूप म्हणजे मराठी बहुल विधानसभा जिथे ठाकरेंना जास्त यश भेटलं नाही, पण उलट त्यांना कुठे कुठे यश भेटलं, भायखळा तिथे काँग्रेसचं पारंपरिक मतदान आहे, आणि कुर्ला, वांद्रे पूर्व, मलाड वेस्ट, मनखुर्द शिवाजीनगर हे सगळी जागा आहे इथे पारंपरिक काँग्रेस मतदार आहे.
हम्म. हा. हम्म. हम्म.
आणि मला असं सांगायला काही हरकत नाही वाटत की मुंबईत शिवसेनेची ठाकरे गटाची जी दोन तीन जागा निवडून आली आहे त्यात शंभर टक्के काँग्रेसचा वाटा आहे.
हम्म.
जर काँग्रेस सोबत युती नाही झाली असती तर ते खूप अवघड असतं त्यांना निवडून आणायला.
हम्म. म्हणजे आता कालच संजय राऊत बोलत होते की काँग्रेसला आम्ही ताकद दिली, त्याच्यामुळं काँग्रेसला इतक्या जागा मिळाल्या. तर तू असं म्हणतोयस की ते उलट झाले, म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडे झाले का फक्त मुंबईत झाले?
हो नाही, मी सांगतो ना, महाराष्ट्रात ठाकरे गटांना फक्त धाराशिव आणि आपण नाशिक हे दोन जागा सोडले, धाराशिव आणि नाशिक, कारण इथे इकडचे जे उमेदवार होते ठाकरे गटाचे ते खूप पॉप्युलर होते, खूप जास्त पॉप्युलर होते, म्हणून ते स्वतःच्या ताकदीने जिंकले.
हम्म. हम्म.
आणि परभणी आपण बोलू शकतो असा एक केस, नाहीतर बाकी सगळ्या जागा मला असं वाटतं की ठाकरेंना जो यश भेटला तो काँग्रेसच्या पारंपरिक मतदानामुळे भेटलाय.
हम्म. बर.
म्हणजे विदर्भामध्ये तर मी जेव्हा अनडिवायडेड शिवसेना होती, अनडिवायडेड शिवसेना म्हणजे एकच होती, तेव्हा पण शिवसेनेची एवढी ताकद नव्हती.
हम्म. हम्म.
दोन हजार चौदा मध्ये चारच आमदार आले, एकोणीस मध्ये चारच आमदार आले बासष्ट पैकी, त्यांची काही ताकद नव्हती तिकडे जास्त. काँग्रेसची ताकद आहे विदर्भामध्ये. आणि जे आता जे मराठा आरक्षण घडलं किंवा ते झालं, संविधान हटावचा जो नरेटिव्ह चालू केला तो काय मला माहित नाही, फेक आहे की नाही मी सांगू शकत नाही, पण त्या नरेटिव्हमुळे दलित मतदार आणि मराठा मतदार आणि मुस्लिम मतदार या तिघांचा जो कॉम्बिनेशन होता हा महाविकास आघाडीच्या पारड्यात गेला आणि त्यामुळे त्यांना ते हिंगोली आणि परभणी लोकसभेत फायदा झाला.
हम्म. पण आता हा जो नॅरेटिव्ह आहे म्हणजे अजूनही चालू आहे का सोशल मीडियावर, मी प्रामुख्याने विचारतोय.
नाही, मला असं वाटतं डायल्यूट झालाय थोडासा फार, थोडाफार डायल्यूट झालाय.
हम्म.
आता काय ग्राउंड स्थिती मला एवढी म्हणजे माहित नाही, असं काही मला वाटत नाही का आता मुद्दा काय चालणार एवढा, म्हणजे एकदा झालं.
राहुल गांधींनी परदेशात बोलताना आम्ही आरक्षण हटवून टाकू म्हणजे आम्ही असं एक विधान केलं होतं, त्यानिमित्ताने भाजपने खूप ठिकाणी आंदोलनही केले, तर त्याचा काही इम्पॅक्ट होईल असं तुला वाटतंय?
नाही, मला असं नाही वाटत, कारण तो आंदोलन एवढ्या इंटेन्सिव्ह इंटेन्सिटीमध्ये केला नव्हता आणि भाजप एवढ्या इंटेन्सिटीमध्ये आंदोलन करू पण शकत नाही, कारण त्यांना जनरल कास्ट हा वोटर त्यांना मूल वोट बँक वाटतो म्हणजे त्यांचा.
हम्म. हम्म. बर.
तर मला नाही वाटत एवढ्या इंटेन्सिटीमध्ये आंदोलन करणार, जर इंटेन्सिटीमध्ये आंदोलन झालं नाही म्हणजे मोठा, तर मला नाही वाटत त्यांचा काही इफेक्ट होईल.
हम्म.
म्हणजे
म्हणजे भाजपला अजूनही दलित, मागासवर्गीय आणि मुस्लिम ह्या मतांचा फार फायदा होईल किंवा आपल्याला ती मतं मिळू शकतील असं वाटत नाही असं.
ओबीसी मतदान भाजपला भेटणार आहे, म्हणजे विदर्भ सोडून बाकी जागा ओबीसी मतदान जास्त जास्त भाजपकडे असणार आहे आणि दलित मतदान फिफ्टी फिफ्टी असणार, कारण लाडकी बहीण योजना जी आहे ते जास्त जास्त त्याचा फायदा दलित आणि आदिवासी भागात भाजपला होणार.
हम्म.
म्हणजे
बर, पण मग विदर्भात का नाही होणार ओबीसीचा फायदा भाजपला?
नाही, विदर्भात काय आहे, विदर्भात मराठा आरक्षणाचा इश्यू शून्य आहे जास्त, म्हणजे जास्त इफेक्टिव्ह नाहीये.
बर.
आणि तिथे एक पाच वर्षात म्हणजे जेव्हापासून काँग्रेस सत्तेत आली दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास, ते आतापर्यंत काँग्रेसने खूप ओबीसी नेते वाढवले, म्हणजे पुढे केले. आता सुनील केदार असो, विजय वडेट्टीवार असो, नाना पटोले असो, असे नेत्यांनी ते बळ देत बळ देत गेले बळ देत गेले. आणि भाजपने दोन हजार एकोणीस मध्ये खूप मोठी चूक केली, ती म्हणजे बावनकुळेंचं तिकीट कापणं. त्या चूकमुळेच मला असं वाटतं दहा विधान दहा सीटचा कमीत कमी त्यांना नुकसान झाला, तोटा झाला.
बर. आता एक खूप चर्चा चालली अशी की शरद पवार जे आहेत तर शरद पवार म्हणजे चौऱ्याऐंशी जागा लढवणार, काँग्रेस शंभर जागा लढवणार, शिवसेना शंभर जागा लढवणार, म्हणजे असं त्यांचं हे झालंय. तर जर दोघांनी शंभर शंभर जागा लढवल्या, शरद पवारांनी चौऱ्याऐंशी जागा लढवल्या, तर स्ट्राईक रेट कुणाचा जास्त असेल असं वाटतं तुला?
स्ट्राईक रेट मला असं वाटतं तुतारीचाच जास्त असेल, कारण एक आपण बघू शकतो की तुतारीने लोकसभेत पण कमी जागा लढवले, पण सर्वात चांगले उमेदवार त्यांनी दिले होते. म्हणजे कमी जागा लढून त्यावर जास्त कॉन्सन्ट्रेट केला पाहिजे, ही स्ट्रॅटेजी शरद पवार साहेबांची मला खूप आवडली. म्हणजे कारण उद्धव ठाकरे साहेबांनी एकवीस जागा लढवल्या, पण त्यात त्यांना फक्त नऊ जागा भेटल्या, आणि ते पण काय भाजपनी आणि शिवसेनेनी थोडेसे वीक उमेदवार दिले, त्यामुळेच तीन चार जागा आल्या असं मी सांगू शकतो.
बरोबर.
कारण मुंबई दक्षिणमध्ये जर त्यांनी बाळा नांदगावकर साहेबांना तिकीट दिलं असतं आणि शिर्डीमधून बबन घोलपांना तिकीट दिलं असतं तर ते जागा आरामात आली असती महायुतीची.
हम्म. म्हणजे मनसेशी जर त्यांनी थेट युती केली असती तर त्याचा फायदा झाला असता.
हो, असं आपण बोलू शकतो. म्हणजे खूप फायदा झाला असता त्याचा.
पण मग आत्ता आत्ता जेव्हा आपण म्हणतोय की आता महाराष्ट्रात म्हणजे असं म्हणतायत की आता ह्या दोन तर महाविकास आघाडी आहे, परत पुन्हा एकदा ती म्हणजे महायुती आहे. आता कालच महाशक्ती म्हणून एक बच्चू कडू आणि राजू शेट्टी यांनी स्थापन केली. मनोज जरांगे असं म्हणतायत की आम्ही उमेदवार उभे करू, वंचित बहुजन आघाडी आहे. तर जवळजवळ महाराष्ट्रात चौरंगी पंचरंगी म्हणजे चार पाच उमेदवार एकमेकांविरुद्ध लढतील. तर त्यावेळेस हा जो तू सांगतोय वोट शेअर म्हणजे सगळे हे जे जातीचं गणित सांगतोय, तर ह्याच्यामध्ये त्याचा काय इम्पॅक्ट होईल, ह्या सगळ्या इतक्या लढती होतील त्याचा?
अं, जी महाशक्ती आघाडी बनली ती अं, प्रहार जनशक्ती पार्टी आणि त्या राजू शेट्टींची, त्यांचा इफेक्ट खूप सिंगल डिजिट किंवा पंधरा वीस जागांवरच होणार त्याची इफेक्ट.
हम्म
वंचित बहुजन आघाडीचा इफेक्ट होतो, पण तो आता थोडासा डायल्यूट झाला, कारण यावेळी जो संविधानचा नरेटिव्ह चालवला गेला त्यामुळे मला असं वाटतं की वंचितचा वोट शेअर थोडा थोडा महाविकास आघाडीकडे गेलाय असं मला वाटतं.
हम्म हम्म
म्हणजे
पण मग याचा दुसरं म्हणजे मनसेचा फॅक्टर तो कितपत काम करेल?
अं, मनसेची जी मूळ स्ट्रेंथ आहे ती मला असं वाटतं मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक या चार जिल्ह्यामध्येच कॉन्सन्ट्रेटेड आहे.
हम्म हम्म
आणि याच्या बाहेर जर त्यांचा कोणता आमदार निवडून येणार तर मला असं वाटतं राजू उंबरकरच एक येऊ शकतो, येऊ शकतात.
हम्म
त्यांना सोडून मला असं वाटत नाही की कोणी येणार.
बाळा नांदगावकर
ते मुंबईतच आहे ना, म्हणजे चार जिल्ह्यांत सोडून. म्हणजे
चार जिल्हे सोडून. Okay okay. पण आता आपण हे सगळं बोललो की म्हणजे आपण हे कोण निवडून येणार, काय निवडून येणार, पण तरीही लोकांना काय हवंय? म्हणजे आता जे तू पाहतोस की तरुणांना काय पाहिजे, म्हणजे त्यांना कुठल्या पद्धतीचं सरकार पाहिजे, कुठल्या पद्धतीचे नेते पाहिजेत, म्हणजे ते जे सतत सोशल मीडियावरती व्यक्त होत असतात, ते लिहित असतात, तर त्यांच्या काय ऍस्पिरेशन्स काय आहेत त्यांच्या?
तरुणांना मला असं वाटतं खूप उदासीनता झाली आहे, म्हणजे उदासीनता झाली आहे.
हम्म.
काही तरुणांना आता जरा म्हणजे वोट कोणाला घ्यायचा काय त्यात इंटरेस्ट जास्त राहिला नाही, कारण त्यांच्या मनात जास्त काय एक्सपेक्टेशनच ऑलमोस्ट संपली. कारण मागच्या पाच वर्षात जे झालं, आधी महाविकास आघाडी बनली किंवा मग दोन पक्ष फुटले, दोघां साईड दोघं साईड पासून जे फोडाफोडी झाली त्यामुळे तरुण खूप उदासीन झालाय. म्हणजे काय जास्त त्याच्यामध्ये आता अपेक्षा राहिली नाही. म्हणजे
आता आपण महाराष्ट्राकडे पुन्हा येऊच, पण आता आणखी एक लोकांना हरियाणाच्या बद्दल सुद्धा खूप उत्सुकता आहे. तर हरियाणामध्ये म्हणजे असं अगदी म्हणजे तुझं प्राथमिक मत काय की हरियाणामध्ये काय होऊ शकतं?
मला काँग्रेसचा पारडं जड वाटतं, म्हणजे कारण पाच वर्षात खट्टर सरकारने खूप म्हणजे खूप नाराजी झाली होती खट्टर सरकारविरोधात.
हम्म.
आता नायब सिंग सैनी नवे मुख्यमंत्री झाले आहे, पण मला असं वाटत नाही की जी नाराजी होती ती अशी गेली आता पूर्ण. आता पण नाराजी आहे, कारण खूप आंदोलन झाले, किसान आंदोलन झाला, आता अग्निवीर झाला, आता रेसलर आंदोलन झाला कुस्तीवीरांचा.
हम्म, हम्म.
आता खूप मला असं वाटतं नाराजी झाली होती भाजप विरोधात, आता पण ती आहे, डायल्यूट झाली नाही, तर त्यामुळे काँग्रेसचं पारडं जड आहे. पण कुमारी सेलजाला थोडंसं इग्नोर केल्यामुळे थोडेसे दलित मतं हे भाजपला जाऊ शकतात, पण काँग्रेसचा पारडं खूप जड आहे.
बर बर. आणि राहुल गांधी यांनी जी भारत जोडो यात्रा काढली होती, तर त्याचं असं म्हणतात की आता त्यांना दोन हजार चोवीसच्या लोकसभा इलेक्शनलाही फायदा झाला आणि प्रामुख्याने म्हणजे आता जे हरियाणातून ती यात्रा गेली होती बऱ्यापैकी, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या काय अगदी सीमेवरून गेली होती, तर त्या भारत जोडो यात्रेच्या नंतरची काँग्रेस आणि त्याच्या अगोदरची काँग्रेस याच्यामध्ये काही फरक वाटतो तुला?
खूप खूप मोठा फरक आहे, कारण राहुल गांधींची एक इमेज पूर्ण टर्न ओव्हर झाली. म्हणजे आधी त्यांना सगळे जे तरुण होते पप्पू पप्पू म्हणून बोलवते, म्हणजे असं त्यांची खिल्ली उडायची, पण आता त्यांच्या मनात राहुल गांधी एक सिरियस पॉलिटिशियन झाले आणि नव्याण्णव जागा आल्यानंतर विरोधी पक्षनेता बनल्यानंतर त्यांची खूप सिरियस इमेज झाली आहे लोकांमध्ये.
बर.
त्यांना आता लोक सिरियसली घेतात आणि ते काय बोलतात त्याला लोक एकदम काय म्हणतात अटेन्शन देतात आणि त्यांना एक सिरियस नेत्याची इमेज झाली आहे आणि थोडीशी पॉप्युलॅरिटी पण वाढली साऊथ इंडियामध्ये. म्हणजे
महाराष्ट्रात
महाराष्ट्रात राहुल गांधींची पॉप्युलॅरिटी थोडीफार वाढली, एवढी नाही वाढली, म्हणजे जितकी होती तेवढीच आहे, थोडीशी थोडीफार इन्क्रीज झाली फक्त.
पण तू आता म्हणालास की काँग्रेसला किती जागा मिळतील किंवा काँग्रेस मोठा पक्ष राहील, पण महाराष्ट्रात असं तर काँग्रेसमध्ये काहीच दिसत नाही, कुणीच नेता नाहीये. म्हणजे असं महाराष्ट्रात आपण जर समजा अगदी कुणाला विचारलं की एक नेत्याचं नाव सांगा, तर काँग्रेसच्या कदाचित एकाही नेत्याचं नाव सांगता येणार नाही. तरी काँग्रेस महाराष्ट्रात चांगल्या जागा मिळू शकते, ह्याच्या मागचं तुझं रिडिंग काय?
कारण काँग्रेसने पूर्ण विदर्भ आपल्याकडे खेचून आणलाय पूर्णपणे.
बर.
म्हणजे पाच वर्षात त्यांनी विदर्भात खूप जास्त मेहनत घेतली आहे. त्यांनी जेव्हा सरकार आली म्हणून सर्वात जास्त मंत्री यांनी विदर्भातूनच दिले, पाच मंत्री दिले त्यांनी विदर्भातून. नाना पटोले असो किंवा सुनील केदार असो, विजय वडेट्टीवार असो, मग हे आपले यशोमती ठाकूर असो किंवा नितीन राऊत असो, विदर्भात त्यांनी मंत्री दिले.
हम्म.
आता त्यांचे राज्यसभाचे खासदार सुद्धा मुकुल वासनिक हे विदर्भातून आहे. त्यांचे आता काय प्रदेश अध्यक्ष नाना पटोले सुद्धा विदर्भातून आहे. त्यांचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार सुद्धा विदर्भातून. त्यांना विदर्भात म्हणजे खूप मेहनत घेतली आणि भाजपने जी बावनकुळेंचं तिकीट काटून जी चूक केली त्याचा शंभर टक्के फायदा काँग्रेसने घेतला तिकडे.
पण आता तर बावनकुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्याच्यामुळे आता तो इफेक्ट होईल का?
ते डॅमेज कंट्रोल करायला लागलं, पण डॅमेज खूप झाला होता तोपर्यंत. मग
नाही, आत्ताच म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभेत तर तो काय फॅक्टर नसणार आहे.
नाही नाही आता काहीच नाही.
मग मग काय म्हणजे मग तरी काँग्रेसला लोकांचा कौल आहे.
हा, विदर्भामध्ये आहे आतापर्यंत खूप जास्त म्हणजे काँग्रेसला कौल. आता लाडकी बहीण योजना काय करते विदर्भात त्याच सगळं बघण्याचं माझं.
पण आता आपण मराठवाड्याकडे येऊ, कारण मराठवाड्यामध्ये भाजपची तशी फारशी ताकद नाहीये, परंतु तिथं म्हणजे शिवसेनेची ताकद आहे शिंदे गटाची. आपण जर छत्रपती संभाजीनगर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये पाच खासदार, पाच आमदार आहेत शिंदे सेनेचे. तर मग मराठवाड्याचं चित्र काय राहू शकतं?
मराठवाड्यात जरांगे फॅक्टर आज पण खूप मोठा आहे आणि सर्वात मोठा फॅक्टर असं सांगू शकतो मी.
हम्म.
तिथे जो जरांगे जरांगे पाटलांचा जो आंदोलन झाला त्याचा सर्वात जास्त इम्पॅक्ट जर कुठे पडला तर तो मराठवाड्यात पडला.
हम्म.
बीड सारखी हक्काची जागा सुद्धा भाजपने गमावली म्हणजे जरांगे फॅक्टर किती पॉवरफुल आहे हे दिसलं आपल्या लोकसभेत.
हम्म.
आता मला असं वाटतंय की जर जरांगे पाटलांनी उमेदवार उभे केले तर याचं नुकसान महाविकास आघाडीला होणार, कारण त्यांचे उमेदवार जे मत जरांगे पाटलांचे समर्थक आहे त्यांचे मत मूळचे भाजप विरोधी मत आहे, पण जर ते त्यांनी उमेदवार उभे केले तर त्यांच्याकडे जाईल, तर महाविकास आघाडीचेच मतं फुटणार.
हम्म. हम्म. बर
त्यामुळे
बर आता आपण कोकणाकडे येऊ. तर कोकणामध्ये प्रामुख्याने नारायण राणे फॅक्टर सगळ्यात मोठा आहे, परंतु आता आजच उद्याच मला वाटतं शरद पवार कोकणात जाणार आहेत. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंनी कोकणाचे काही दौरे केले. तर कोकणातल्या ह्या जागांवर सगळ्या काय नक्की कोकणात काय घडतंय सध्या?
कोकणात महायुती खूप पुढे, कारण कोकणात त्यांनी शिवसेनेचे मोस्टली स्ट्रॉंग नेते होते, किंवा गोगावले असो, केसरकर असो किंवा उदय सामंत असो, ते सगळे शिंदेकडे आले.
हम्म. हम्म.
आता शिवसेनेची जी मोस्ट पूर्ण ताकद आहे कोकण, ठाणे कोकण या भागातली, ती शिंदेकडे आली आहे. कारण इथे या भागात जो शिवसैनिक आहे तो जर कोणत्या नेत्याला सर्वात जास्त मानतो बाळासाहेबांनंतर तर तो नेता होता आनंद, तर नेते होते आनंद दिघे. आनंद दिघे साहेबांना तो सर्वात जास्त मानतो आणि एकनाथ शिंदेना तो नेता, तो जो मतदार आहे तो आनंद दिघेंचा वारस, राजकीय वारस म्हणून बघत बघतोय.
हम्म. बर,
म्हणून एकनाथ शिंदेना इथे खूप जास्त ताकद आहे. आणि मला असं वाटतंय या एकोणचाळीस जागांमधून एकनाथ शिंदेचे कमीत कमी आठ ते दहा आमदार येणार, म्हणजे ठाणे ठाणे आणि कोकण.
कोकणातल्या एकोणचाळीस जागातून ठाणे आणि कोकण. आणि भाजप
भाजपचे पण डबल डिजिट मध्ये येणार एवढं नक्की.
म्हणजे शरद पवारांनी तिथे फार ताकद लावून उपयोग नाही असं तुझं एकंदर मत आहे?
नाही नाही तुतारीची जी मोस्टली ताकद आहे ती फक्त असं वाटतं पश्चिम महाराष्ट्रात आहे.
हम्म. बर, पण आता नगर जिल्ह्याचं म्हणजे आपण पाहिलं लोकसभेला नगर जिल्ह्यात निलेश लंके निवडून आले, सुजय विखे यांसारख्या खूप बलाढ्य नेत्याचा त्यांनी पराभव केला. आता ह्या विधानसभा निवडणुकीच्या काळात नगर जिल्ह्यातलं राजकारण कसं राहील? म्हणजे निलेश लंके खासदार झाले, त्याचा काही परिणाम होणार आहे?
मला असं वाटतं निलेश लंकेंची पॉप्युलरिटी खूप जास्त आहे आणि त्यांचा त्यांच्यामुळे इक नगर जिल्ह्यातले कमीत कमी तुतारीची हवा पण झाली आता, म्हणजे एक वर्षात.
हम्म. हम्म. आणि नगर शहराची पण इलेक्शन खूप रंगतदार होणार आहे म्हणतात.
आता तुतारीकडे तुर्तास तर कोणता चांगला उमेदवार असं मला दिसत नाही, पण जर संदीप कोतकरांनी हात तुतारी हाती घेतली तर मात्र संग्राम जगतापांना खूप जड जाणार निवडणूक.
हम्म. हम्म. पण संदीप कोतकर तुतारीकडे जाण्याची शक्यता आहे?
सध्या तरी वाटतंय मला, कारण दिसतंय असं.
हम्म. बरं, आता हे सगळं आपलं झालं. आता मला फक्त तुला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की देश पातळीवरचं राजकारण जे आहे, तर देश पातळीवरच्या राजकारणामध्ये आपण पाहतो की नरेंद्र मोदी प्रचंड लोकप्रिय आहेत, तरुणांमध्ये त्यांची लोकप्रियता आहे, आणि राहुल गांधी, राहुल गांधींची लोकप्रियता मधल्या काळात खूपच कमी होती, परंतु आता थोडीशी वाढलेली आहे. तर आता जेव्हा आपण दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकांना समोर जाऊ आणि वेदांत सतरा वर्षाचा आहे आता, म्हणजे तुला सीएफए करायचंय, तू आता हे तर तुमचे सगळे ऍस्पिरेशन आहेत तरुणांचे, तर दोन हजार एकोणतीस नंतरचा भारत पाहताना नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी, तर या दोघांपैकी कुठला नेता तुम्हाला जास्त भावेल?
आता तर सध्या नरेंद्र मोदीच दिसतंय, कारण काँग्रेसची आता काय म्हणतात हे जास्त जे लोकप्रियता वाढली होती आता हे दोन हजार चोवीस मध्ये, ती मोस्टली हे काय नाव असतं महाराष्ट्र किंवा साऊथच्या राज्यामध्ये आणि उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टीमुळे काँग्रेसची लोकप्रियता वाढली, म्हणजे काँग्रेसची तिकडे जास्त काय लोकप्रियता नाही, समाजवादी पार्टीमुळे काँग्रेसची ताकद वाढली.
हम्म. हम्म.
आता मला असं वाटतं की तरुणांमध्ये आता पण नरेंद्र मोदी खूप पुढे राहुल गांधींच्या, आणि पाच वर्ष असं काय मोठं काय झालं नाही म्हणजे घटनाक्रम, तर हेच कंटिन्यू राहील म्हणजे.
Thank you Vedanta. तर हा होता वेदांत, आणि वेदांतने आपल्याला महाराष्ट्रातल्या राजकारणात संपूर्ण फिरून आणलं. तर वेदांत आज आपल्याकडे आला होता, परंतु आता या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही सगळे पत्रकार सगळं पाहत असतो, सगळं ऐकत असतो, परंतु तरुणांचा कल काय आहे, सोशल मीडियावर काय ट्रेंड चालला आहे किंवा टीव्ही चॅनल्स हे काय दाखवत आहेत, महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये काय राजकारण चालू आहे, तर हे करण्यासाठी आपण वेदांतशी सातत्याने भेटत राहणार आहोत. तर BAKHARLive मध्ये आपण आलात आणि आपण पाहिला हा शो, याबद्दल आपलं आभार.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.